नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
रथसप्तमी निमित्ताने हिंदू धर्माचे आचरण. नीता बुटीकचे प्रोपायटर नीता विमल प्रीतम लोटके यांच्या नेतृत्वाखाली रथसप्तमी निमित्ताने हिंदू धर्माचे आचरण करण्यात आले. विश्व हिंदू परिषदेच्या मातृशक्ती संयोजिका रेवती हनुमसागर व जिल्हा संयोजिका अरुणा दिलीप माने यांनी हिंदू तत्वावर महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर प्रशांत खांडेकर यांनी ज्योतिबा फुले यांच्यावर प्रबोधनपर गीत सादर केले. तर हिंदू तत्वाचे प्रचार प्रबोधक श्री निळकंठ माने हुपरी यांचे हिंदू धर्मावरील 16 संस्कार यावर महिलांना मार्गदर्शन केले. नीता लोटके यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम राबवित प्लॅस्टिकचे डबे, टिकल्या, पाकिटे या विषयास फाटा देऊन हिंदू धर्माचे आचरण व्हावे याकरिता बाण म्हणून हिंदू धर्मावरील आधारित ग्रंथांचे वाटप केले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून प्रीतम लोटके यांच्या झालेल्या वाढदिवसानिमित्ताने प्रशांत खांडेकर यांना संविधानाचा फोटो देऊन प्रीतम लोटके यांचा सत्कार केला. यावेळी विणकर सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या तालुका अध्यक्षा सौ रेखा हुना सिमरद, इंदिरा हाऊसिंग सोसायटीच्या संचालिका सौ सुनीता गोरखनाथ सिंगाडे, विठ्ठल मंदिराचे सेवेकरी सचिन पाटील, आंबेडकर गृहनिर्माण संस्थेच्या अन्नपूर्णा थरकार यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या भागातील माता भगिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्व हिंदू परिषदेचे सुजित कांबळे यांनी केले.
आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ना ज्ञान मिळाले कधी, फुलू लागल्या कळ्या गोळ्या, फुलू लागली फुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग.
संकट आलं तर मी काय करणार? जिजाऊ साहेबांच्यावर जे संकट आली त्यापुढे तुमचं संकट काहीच नाही. मग त्या माऊलीनं संकटाच्या पेटात दात घालून जे उभा राहिली आणि मुलाला उभा केलं, ते जर तिला शक्य असेल मग 10% मला शक्य आहे, तिला 100% शक्य असेल तर. म्हणून आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जगणारी स्त्री होणं गरजेचे आहे. संस्कार सांभाळणं, हिंदू धर्म सांभाळणं, घराचा कुलाचार सांभाळणं, घराची उंची सांभाळणं, घराला कुठं न्यायचं आहे हे ठरवणं फक्त स्त्रीच्या हातात आहे, ते पुरुषाच्या हातात नाही आहे. म्हणून ज्या घराची स्त्री घट्ट त्या घराचं नाद कुणी करत नाही. माणसं आमच्या देवी पहिली खवड आहे.
माणसं.